आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्हा दूध संघ इथून बोलत आहोत. आम्ही दुधाच्या अवेअरनेसबद्दल एक प्रोग्राम चालू केलेला आहे, ज्याचं नाव आहे दूध का दूध पानी का पानी. त्यामध्ये आम्ही तुम्ही जर काही आम्हाला दुधाचे सॅम्पल आणून दिले तर त्याची तुम्हाला तपासणी करून देतो. तसेच आमच्याकडचं जे दूध आहे ते सुद्धा भेसळ विरहित आहे, याबद्दल सुद्धा आम्ही खात्रीशीर तुम्हाला तपासण्या करून सांगतो. त्यानंतर आपल्याकडे एक किट आहे जी अडल्ट्रेशन टेस्टिंग किट म्हटलं जातं. त्याच्यात आपण एक काही मिनिटांमध्ये अडल्ट्रेशन म्हणजे दुधात जी भेसळ असते ती ओळखू शकतो. त्याचा डेमो तुम्हाला आमच्या मॅडम देतील.
सर, सॉरी,
रेडी.
आपण ॲडल्ट्रेशन किटमध्ये लार्ज किट यूज करतोय, ज्यामध्ये आपल्याला नऊ पॅरामीटर्स, ॲडल्ट्रेशनचे पॅरामीटर्स आपण डिटेक्ट करू शकतो.
हं, हं. हं, हं.
नऊ पॅरामीटर्समध्ये येतात urea, ammonium fertilizer, pond water test, starch किंवा सिरियल फ्लोअर्स, शुगर टेस्ट करू, glucose test, salt test, neutralizer test आणि हायड्रोजन परऑक्साईड.
हं, हं. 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 ओके.
तर ह्या नऊ ज्या टेस्ट आहेत त्याच्यात एस एन एफ वाढवण्यासाठी, एक प्रिझर्वेटिव्ह, दूध जास्त वेळ टिकण्यासाठी किंवा क्वालिटी जास्त लागून त्याला चांगला भाव मिळावा यासाठी भेसळ केल्या जाते दुधामध्ये, ते वापरून आपण डिटेक्ट करू शकतो.
ओके.
तर ती आपण करूया. ठीक आहे. तर पहिली जी भेसळची किट आहे त्यामध्ये आपण युरिया टेस्ट करणार आहोत. तर युरिया टेस्टमध्ये आपण हा एक रिएजंट आहे आपल्याकडे, ज्यामध्ये दोन एम एल हा रिएजंट, युरिया रिएजंट यूज करणार आहोत आणि दोन एम एल दूध यूज करणार आहोत.
हं. ओके.
त्यानंतर जो कलर दाखवेल त्यात आपल्याला निगेटिव्ह आहे दूध, युरिया निगेटिव्ह आहे की युरिया पॉझिटिव्ह आहे हे त्याच्या कलरवरून लक्षात येईल.
हं. हं, हं. हं, हं. ओके.
त्यामध्ये आपण दोन एम एल दूध घेतोय टेस्ट ट्यूबमध्ये.
हं, हं. दोन एम एल.
युरिया रिएजंट टाकतोय दोन एम एल
हं. ओके.
आणि याला मिक्स करून घेतोय. मिक्स केल्यानंतर जो कलर डेव्हलप होतो त्यावरून आपल्याला लक्षात येते दुधामध्ये युरिया भेसळ आहे की नाही आहे.
हं. हं. ओके.
तर जो कलर आहे याचा स्लाइटली येलो कलर आहे म्हणजे दूध निगेटिव्ह आहे, युरिया निगेटिव्ह आहे.
हं, हं. ओके. ओके.
जर डार्क निगेटिव्ह असेल तर युरिया पॉझिटिव्ह असेल.
ओके.
स्लाइटली याच्यासाठी की नॅचरल युरिया कंटेंट पण असतो दुधामध्ये, ज्यामुळे याचा कलर जो आहे स्लाइटली येलो कलर दिसतो.
ओके. ओके. ओके.
रिपीट ते सांगू का? अच्छा.
हां.
तर आपण आता युरिया रिएजंट दोन एम एल टाकून मिक्स केलेला आहे दुधाचं सॅम्पल आणि यामध्ये आपण कलर बघू शकतो. जर कलर स्लाइटली येलो कलर आहे म्हणजे निगेटिव्ह आहे आणि जर डार्क येलो राहिला असता तर दुधामध्ये युरिया भेसळ आहे असं लक्षात आलं असतं. त्यामुळे जे दुधाचं सॅम्पल आपण चेक केलेलं आहे ते युरिया निगेटिव्ह आहे, कारण याचा कलर स्लाइटली येलो कलर आलेला आहे.
बरं.
दुसरी आपली टेस्ट आहे अमोनियम फर्टिलायझर टेस्ट, ज्यासाठी आपण हे अमोनिया फर्टिलायझर यूज करणार आहे.
हं. हं, हं.
यामध्ये आपण एक एम एल दूध आणि दोन एम एल रिएजंट टाकू आणि त्यावरून मग कलरवरून लक्षात येईल आपल्याला दूध पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे.
हं. ओके.
टेस्ट ट्यूबमध्ये आपण एक एम एल दूध घेतलं
हं, हं.
आणि दोन दोन M L ammonia Reagent टाकतोय.
okay. ओके.
जो दुधाचा कलर आहे तो चेंज झालेला नाही आहे.
हं.
हा जो दुधाचा कलर आहे अमोनियम फर्टिलायझर निगेटिव्हसाठी स्लाइटली येलो कलर दिलेला आहे आणि यात जर भेसळ राहिली असती तर त्याचा ऑरेंज कलर आलेला असता.
हं, तो सेम आहे. हं. ओके.
त्यावरून आपल्याला लक्षात येतं की आपलं दूध जे आहे अमोनियम फर्टिलायझर निगेटिव्ह आहे.
ओके. हं.
तर आपण आता नेक्स्ट जी टेस्ट करणार आहोत ती सॉल्ट टेस्ट करणार आहोत. दुधामध्ये मीठ भेसळ आहे का हे आपण चेक करणार आहोत.
हं.
त्यासाठी आपण टेस्ट ट्यूबमध्ये सर्वात आधी सॉल्ट रिएजंट वन घेतलेला आहे, पाच एम एल पाच M L salt reagent one घेतोय.
हं, हं. ओके.
पाच M L salt reagent one घेतला आहे आणि सॉल्ट रिएजंट टूचे काही ड्रॉप्स टाकणार आहोत आपण.
हं, हं.
आपण दोन ते तीन थेंब सॉल्ट रिएजंट टू टाकलेला आहे. आता यामध्ये आपण एक एक एम एल दूध टाकणार आहोत आणि याचा जर कलर चेंज झाला तर लक्षात येईल आपल्याला दूध सॉल्ट पॉझिटिव्ह आहे की नाही आहे.
ओके. हं, बेसन.
आपण एक एम एल दूध टाकतोय आणि याचा कलर जो आहे येलो आलेला आहे.
पिवळा झालेला आहे. म्हणजे.
एक मिनिट.
वाला दूध है, यहाँ के शेतकरी उत्पादन करता है और यहाँ यहाँ के ही डेयरी में पैक होता है। लोकल दूध आपके दरवाजे पे आठ किलोमीटर दूर से आता है बस। तो सबसे अच्छा दूध ये है, मैं ऐसा बोलूँगा। और पैकिंग पैकिंग देखिए, अट्रैक्टिव पैकेजिंग है।
पाच M L salt reagent one घेतोय.
हं, हं.
सॉल्ट रिएजंट वन घेतलेला आहे आणि याच्यामध्ये सॉल्ट रिएजंट टू टाकतो आहे, दोन ते तीन थेंब.
हं, हं. हं, हं. ओके.
त्याचा कलर जो आहे आता विटकरी कलर झालेला आहे. आता यामध्ये आपण जर एक एम एल दूध टाकल्यावर जर याचा कलर येलो झाला म्हणजे दूध सॉल्ट पॉझिटिव्ह आहे आणि असाच कलर राहिला तर यामध्ये कुठलीही भेसळ नाही.
हं. निगेटिव्ह.
आपण बघू शकतो जो कलर आहे,
हं, हं.
जो डार्क विटकरी कलर होता तो फेंट झालेला आहे, पण येलो कलर झाला नाही आहे.
हं, हं.
येलो कलर झाला असता तर दूध पॉझिटिव्ह आहे असं लक्षात आलं असतं, पण आपला जो आहे विटकरी कलर आहे.
हं. हं, हं.
जर दूध पॉझिटिव्ह राहिलं असतं, सॉल्ट पॉझिटिव्ह, तर असा कलर आला असता त्याचा.
ओके. हं, हं. ओके.